नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv News वर आपलं सर्वांचं स्वागत करतो. आपण सध्या उत्तरशिव या गावामध्ये आलेले आहोत आणि या उत्तरशिव गावामध्ये ग्रामस्थांनी शासकीय सर्वेला विरोध केलेला आहे. त्यांच्या त्यांनी दिलेल्या माहितीनुसार या ठिकाणची जी गुरचरणी जमीन आहे त्या गुरचरणीच्या जमिनीमध्ये मुंबईतील गिरणी कामगारांना घरं बांधण्यात येतील आणि त्यासाठी ही जमीन संपादित केली जाणार आहे. परंतु ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की मुळात पहिला अधिकार हा आमचा आहे. आम्ही गावठाण विस्तारासाठी खरे म्हणजे मागणी केलेली आहे. आमची लोकसंख्या वाढणार आहे, त्यासाठी आम्हाला मग जागेची आवश्यकता असताना त्याच्यामध्ये खेळासाठी मैदान असेल, हॉस्पिटल असेल, शाळेसाठी जागा असेल, इतर अनेक प्रयोजनासाठी या ठिकाणी जागा लागणार आहे. अशावेळी पहिला अधिकार आमचा आहे. जर गिरणी कामगारांना तुम्ही आता जर घरे देत असाल त्यांच्यावर निश्चितच अन्याय झालेला असेल, परंतु तत्पूर्वी आम्ही इथली जी ग्रामस्थ आहोत मूळ अधिकार आमचा आहे. जर गिरणी कामगार कामगारांवर त्यांची जागा गेल्याने अन्याय झालेला असेल तर मग आमची जागा गेल्याने आमच्यावर अन्याय होणार होणार आहे. तर तत्पूर्वी खरं म्हणजे गावठाण विस्तार करून त्यानंतरच इथली जागा ही संपादित करण्यात यावी अशी ग्रामस्थांची मागणी आहे. नक्की प्रकरण काय ते पाहायचं आपल्याला. या ठिकाणी पोलीस जमलेले आहेत, शासकीय अधिकारी जमलेले आहेत, तहसील विभागातनं तलाठी असतील, मंडलाधिकारी असतील, हे जमलेले आहेत. काय प्रकार ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. धन्यवाद.
सभेचा ठराव पाहिजे का नाही? हा, ग्रामसभेला एवढा अधिकार दिलेला आहे.
कमलाकर.
हा का?
कलेक्टर आहे ना, न्यूजवाले.
हा, कलेक्टर कलेक्टर साहेबांनी समजा किती कायद्याची पायमल्ली केली तरी ते चालू शकतं का?
मग आता मी काय मी काय म्हणतो, म्हाडे साहेब तुम्ही आहे.
नाही, नाही, मला एक सांगा ना.
हां, आम्ही
म्हाडे साहेब मी काय म्हणतो साहेब, आमचं लेखी जे आहे आमचं म्हणणं ते आम्ही या अर्जात त्यांना दिलेलं आहे. ओके, तर त्यांचं असं म्हणणं की आम्ही तुमच्याशी बोलू. तर आता आमचं एवढंच म्हणणं आहे.
बरं, आता ह्याच्यामध्ये कसं आहे, एक मिनिट, शासनाचे आदेश आहे, ही शासकीय जमीन आहे आणि ही गिरणी कामगारांच्या घरांसाठी आम्हाला उपलब्ध करून देणं आहे शासन. त्यामुळे शासनाने जी जमीन दिलेली आहे त्याची मोजणी करून देणं त्या त्या ऑफिसचं काम आहे. हे कलेक्टर ऑफिस आहे, ह्यांच्याकडनं आम्हाला ते जमीन मोज मोजणी करून मिळणार, हे टी एल आर हे मोजणी करून देतील आणि ह्यांनी आम्हाला ती जमीन उपलब्ध करून द्यायची. त्यामुळे ह्या संदर्भात तुमच्या ज्या काही हरकती असतील तर हे दोन ऑफिसर्स हे आणि हे तुम्ही कलेक्टर ऑफिसला काय असेल ते सांगू शकता, पण आम्हाला ती जमीन मोजणी करून आम्हाला शासनाने देणं एवढं आमचं अपेक्षित आहे आणि ती जमीन झाल्यानंतर आम्ही पुढची प्रक्रिया त्याच्यासोबत करणार.
ओके, ठीक, तो रूल तुमचा आहे ना मग साहेब, आता मी तुमच्याशी बोलतो.
येस.
आता परत परत त्याच मुद्द्यावर होतो. जे काय आहे आमचं ते आम्ही एक अर्जात दिलेलं आहे. आम्हाला भांडायचं नाही काय ना, आम्हाला जे काय ते शासनाच्या याच्यातच करायचं आहे. तर आम्हाला तुम्ही थोडा वेळ द्या, जेणेकरून आम्ही कलेक्टर साहेबांशी भेटीगाठी करू, काहीतरी मार्ग निघतो का ते बघू. त्याच्यानंतर जर पुढची ऑर्डर, एवढं तुम्ही वेळ देऊ शकता ना आम्हाला?
मुख्यतः काय झालेलं आहे, दोन्ही अधिवेशनामध्ये, म्हणजे मागच्या अधिवेशनामध्ये तुम्ही इथले म्हणजे आता आपले आमदार प्रशांत ठाकूर असतील किंवा गणेश नाईक साहेब असतील, त्यांनी मुद्दा उपस्थित केला होता की इथे खूप मोठ्या प्रमाणात शहरीकरण होत आहे आणि त्याच्यामुळे इथले जे स्थानिक रहिवासी आहेत त्यांच्यावर कुठेतरी अन्याय होत चाललेला आहे. आता गिरणी कामगारांना ज्यावेळी घरं द्यायला पाहिजे होती तोपर्यंत दिली गेली नाही, आता त्यांना देणार निश्चितच त्यांच्यावर अन्याय झाला आहे, परंतु आता ह्या ह्या लोकांवर सुद्धा अन्याय होणार असं त्यांचं म्हणणं आहे. कारण अगोदर त्यांची गावठाण विस्ताराची मूळ मागणी आहे. आता नवी मुंबई असेल, पनवेल असेल, या परिसरात जेवढी गाव आहेत तुम्ही त्या गावामध्ये जा, अतिशय बोजवारा उडलेला आहे तिथल्या सगळ्या सोयीसुविधांचा. म्हणजे गावातनं म्हैस सुद्धा जाऊ शकत नाही अशी सध्या परिस्थिती आहे.
हो
प्रत्येक गावामध्ये क्रिकेट खेळणे वगैरे आहेत ना, आता लोक विसरून गेलेले आहेत, तर तिथे मैदानच राहिले नाही.
हो हो
भविष्यात इथे देखील खूप मोठ्या प्रमाणात अशीच पद्धतीने शहरीकरण होतं. आता बाजूला म्हाडाची घरं आहेत तिथे दिसतात तिथे, आता मुळात ती घरं यांच्या जागेवरच बांधलेली आहेत, तर पहिलं यांची देखील यांना देखील मुलं बालं होतील, त्यांना देखील जागा लागणार आहे.
हो ती पण
तिथे कदाचित त्यांच्यासाठी रिझर्वेशन दिलं असतं, बाबा हो इथे समजा आता दोन हजार फ्लॅट आहेत तर तीनशे फ्लॅट बाबा या लोकांना आरक्षित ठेवले असतील, त्यांची पोरं बालं होतील, तर तसा काय विचार केलेलाच नाही. प्रत्येक वेळेला ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं जातं. अगोदर सर्वे करून घेतला जातो, त्याच्यानंतर रिझर्वेशन टाकलं जातं, नंतर मग जा कोर्टात, असा प्रकार होत असतो सातत्याने आणि त्यामुळे अन्याय झालेला या सगळ्या लोकांवर.
हो
ही काय आजची परिस्थिती नाही. आता सातत्याने मी नवी मुंबई पनवेल परिसरात न्यूज करत असतो, स्थानिकांचे प्रश्न मांडत असतो. बऱ्यापैकी या गोष्टी मला कळलेल्या आहेत की बाबा एकदा रिझर्वेशन टाकलं की मग तुम्ही बसा कोर्ट कचेरी करत.
खलास.
तुम्ही सांगता की आम्हाला साहेबांनी सांगितलेलं आहे.
कोर्ट कचेरीची
आता इथला सोशल इम्पॅक्ट असेसमेंट म्हणजे आता व्हायला पाहिजे होतं ना की इथली जर जागा तुम्ही घेणार आहात तर त्याच्यावर किती लोड येणार आहे त्या लोकसंख्येचा वगैरे, आणि त्याच्या याच्यावर कुठला फायदा होणार आहे किंवा दुष्परिणाम होणार आहे कुठल्या इथल्या स्थानिकांवर.
इथल्या स्थानिकांचं
इथल्या स्थानिकांना तोही ती तुमची जबाबदारी आहे.
सर, आजचा मुद्दा असा आहे की आपल्याला ह्या जमिनीची मोजणी करून घ्यायची आहे.
आता फक्त मोजणी करणे एवढं तुमचं असेल, बरोबर?
ठीक आहे, मोजणी करून घ्यायची.
हा
आता तुमचे जे प्रश्न तुम्ही जे प्रगल्भ प्रगल्भपणे मांडले आहेत तर ते हे ह्याचे उत्तर तुम्हाला म्हणजे हे जे प्रश्न विचारले तुम्ही हे शासन स्तरावरती किंवा वरिष्ठ कार्यालयात तुम्ही विचारलं तुम्हाला ह्या व्यवस्थित तुम्हाला ह्या संदर्भात मिळेल. पण आज आमचा जो स्टाफ आला, ह्यांचा स्टाफ आला, तीन वेगवेगळे डिपार्टमेंट्स आहेत, आज आम्हाला ह्या जमिनीची मोजणी करण्यासाठी आम्ही इथे आलो.
झालं काय, प्रत्येक वेळी मोजणी करण्याच्या नावानेच येतात सगळीकडे. काही का पहिला गोष्ट नाही आम्हाला. तुम्हाला आमच्या भागात कितीतरी डम्पिंग ग्राउंड वगैरे येतात, ते दिसतील तुम्हाला. सुरुवातीला ते मोजणी करण्यासाठी येतात, ते म्हणतात की बाबा आम्हाला वरिष्ठांचे आदेश आहेत, मोजणी झाली पाहिजे, मोजणी झाली पाहिजे. मोजणी केल्यानंतर जी जागा व्हेरीफाय केली की एवढी एवढी जागा, त्याचा रिपोर्ट तुमचा जातो. यांना कुठे कोण विचारत नाही लोकांना ग्राम, त्याच्यानंतर कोण विचारत नाही.
नंतर कोणी विचारत
ते म्हणले बाबा हे झालेलं आहे, असा रिमार्क आहे, जागा मोकळी आहे, हा काय हरकत
याही यांचं काम केलं, त्याही त्यांचं
हा,
नाही,
काम केलं का आपण राहिलो बाजूला.
बरं,
त्यासाठी त्यांना ह्या गोष्टी त्यांच्या हरकती लेखी घ्या आणि पुढच्या वेळी त्यांना मदत द्या, सर हेअरिंग
मग गाववाले बाजूला राहतात.
हा काहीतरी मुदत द्या ना सर आम्हाला.
लावा. नाही आता आता त्यांची एखादी बैठक का लावू शकत नाही तुम्ही? तुमचं तुम्हाला जसा मोजणीचा वरिष्ठांचे आदेश आहेत तर तसं तुम्ही त्यांना सांगितलं,
तर गाववाल्यांची मीटिंग लावायला पाहिजे होती ना तुम्ही.
तुम्ही वरिष्ठ अधिकारी असतील त्यांना सांगितलं की एवढ्या मोठ्या संख्येने असे सातत्याने आंदोलन झाली आहेत, आता तेवढा मोठा डम्पिंग ग्राउंड आला तिथे उत्तर शोधा तिथे दमले तुम्ही विरोध करून, तर आहे का आता तो झाला ना चालू.
हो, किती चांगला परिणाम झाला डम्पिंग आपला आपल्यासाठी का चांगला झाला, वाईटच झाला साहेब.
आता इथे सुद्धा काय यांचा काही विरोध नाही, कमीत कमी त्यांचा गावठाण विस्ताराचा प्रस्ताव आहे तो मान्य करा तुम्ही, त्याच्यानंतर घ्या तुम्ही, त्यांच्यावर अन्याय झालेला आहे ना कुणावर जी असतील ती.
हो, आमच्या अडचणी वगैरे होत्या ना ते ग्रामसभेत आम्ही ग्रामसेवकासमोर मांडलेत.
हा आता सुद्धा प्रशासक आहे, म्हणजे आता तिथे अडचण मांडायला पण तुमच्याकडे कोण लोकप्रतिनिधी नाही.
आपण आज मोजणी करून घेऊया आणि ह्यांचे जे मुद्दे आहेत ते कलेक्टर
नाही, मोजणी नाही, मोजणीला विरोध आहे.
मोजणीला विरोध आहे, मोजणीला विरोध.
मोजणी नाही होणार, मोजणीला विरोध आहे.
काय झालेलं आहे आता
मोजणी झाली का मग नंतर काय नाही.
साध्या साध्या शब्दात असं आहे, बरं मी तुम्हाला सांगतो, हे असे आरक्षण टाकूनच देतात.
उद्योग जागा देणं कमी आणि ते लाटणं जास्त असतो सरकारचा, असा प्रकार आहे. आता ते आता शेवटी जर लोक नसेल तर या गोष्टी आमच्याकडे आरटीओ साठी आरक्षण दिलं.
आम्हाला आता वेळ पाहिजेच, काय पण करू, पण आज मोजणी नाही होणार.
आरटीओचे आता कमर्शियल जिथे समजा जिथे मोठ्या प्रमाणात बिल्डिंग आहेत, आता तिथे मोठ्या व्हेकल येतील का? तिथे लक्षात आलं का, भरपूर लोकसंख्या आहे ज्या ठिकाणी खूप मोठ्या लोकसंख्येने बिल्डिंग्स वगैरे, आता तिथे तुम्ही ब्रेक टेस्ट म्हणजे साठी स्पॉट दिला, आता तिथे लाईट व्हेकल येण्याची परिस्थिती इथे तिथे मोजणीसाठी काय असतो, सरकार आरक्षण टाकून देणार. नंतर तुम्हाला माहिती आहे जागा कशा देतात, त्या किती किमतीत किती भाडं त्याचं काय असतं ते सगळं.
ना सध्या तर आमचा विरोध काय नाही.
आमच्या त्या गोटेकरमध्ये किंवा याच्यामध्ये भंडारलीमध्ये त्यांनी उभे केले. आज इतक्या बिल्डिंग उभ्या राहिलेल्या आहेत, पण तिथे साधी म्हणजे त्यांनी स्मशानभूमीची सोय सोय केलेली नाही ते- त्यांच्यासाठी नाहीये.
हं. ग्रामस्थांसाठी. हो हो त्यांच्यासाठी पण का
म्हाडासाठी तरी कुठे आहे?
त्यावेळेस त्यांना आम्ही विचारलं त्या साहेबांना की तुम्ही इतक्या मोठ्या मोठ्या प्रमाणात रा- राहायला येणार आणि मग स्मशानभूमी कुठे आहे तुम्हाला? तुम्ही परत आमच्याकडे येणार का परत? म्हणजे परत तो आहेच ना.
नाही, तिथल्या तिथली घरांची किंमत किती होती, ती कशी देणार आहेत, सगळ्याची माहिती घ्या तुम्ही ग्रामस्थांनी, माहिती अधिकारात बाबा नक्की म्हाडाचा प्रोजेक्ट आहे तो कशा रीतीनं दिला जाणार आहे त्याचे, म्हणजे सरकार सांगतो का बाबा सगळ्या गरिबांसाठी घरं, पण प्रत्यक्षात आता आमच्याकडे जी पंतप्रधान आवास योजनेची घरं बांधली आहेत ना, ती लोक प्रायव्हेट घेतात पण ती घेत नाही का?
हा, ही
तिथे नाव सांगितलं गरिबांसाठी घरं, पण एखाद्या फ्लॅटची किंमत चौतीस लाख रुपये, one B H K one R K, ते म्हणजे धंदाच असतो ना असा उद्योग.
मुळात आहे ना ही म्हाडा ही म्हाडा ही संस्था आहे ना, म्हाडा ही
कलेक्टरकडे तरी काय अपेक्षा करणार?
ठीक आहे
संस्थाच मुळात आहे ना फ्रॉड आहे.
कलेक्टरकडे काय अपेक्षा करणार? भंडारलीवाल्या स्मशानभूमीला जागा नाही.
नाही, तसं नाही, माझं म्हणणं काय ग्रामस्थांच्या अगोदर
कारण एक साडे साडे साडेतीन लाख रुपये मटेरियल कॉस्ट एका फ्लॅटची जाते आणि सतरा लाखाला ही लोक फ्लॅट विकतात. म्हणजे नाही नाही आमचा तो विषय नसेल, परंतु म्हणजे या फक्त नावा गिरणी कामगारांसाठी नावापुरत्या राबवल्या जातात आणि ही लोक त्याचा फायदा करतात आणि स्वतःचा धंदा करून घेतात.
धंदा.
म्हणून आम्हाला आमचा गावठाण विस्ताराच्या पहिली जागा द्या आणि त्यानंतरच त्यानंतरच यांना यांना पुढचा सर्वे करून आम्ही देऊ.
शेवटी कंपनी निव्वळ बिझनेस साठी गेल्या.
तुमचं म्हणणं काय, जर गावठाण विस्तारासाठी जागा दिली तर तुमची काय हरकत नाही, त्याच्यानंतर द्यायला.
हो, काय गावठाण विस्तार होऊ द्या आणि त्या- हा
गावठाण विस्तार याच्यामध्ये एखादा मैदान, एखादा तलाव, एखादा गार्डन याची करा, नंतर घ्या तुम्ही.
बरोबर आहे.
खेळायला मैदान, हॉस्पिटल
ते बरोबर आहे. नंतर अहो आता आमच्या भागात तुम्ही पनवेलमध्ये जा, तुम्ही गावागावात गल्ली नाही
तेव्हा पाहिजे का मग? आज इथून डोंबिवलीला जातात कॉलेजला माणसं, ज्यांची ऐपत आहे
आमची मुलं
ठेवली तिथे लोकांना.
त्यांना.
आता तरी
आमची मुलं शिकायला पडले गावाला जातात चालत चालत.
आता आता तुमच्याकडे आहे का जागा बऱ्यापैकी अजून तशीच
काय
हो आहे ना.
गल्या बिल्या आहेत का बऱ्या?
गायला काहीच नाही राहिलं आता.
गेल्या कुठं राहिल्यात?
गावात राहायला जागाच नाही राहिली आता.
गाड्या सगळ्यांच्या बाहेर पार्किंगला, फक्त
हा, मग अजून किती त्यांची परिस्थिती करणार
शेतात सोय करा, उरलेली जागा घेऊन टाका, मला काय त्याच्या आमची सोय करून द्या.
आणि यांना फक्त या गावच्या आहे ना गुरचरणी किंवा या मोकळ्या जागा दिसतात, गावच्या समस्या यांना कधी दिसल्याच नाहीत.
त्या घ्यायच्या.
म्हणजे आजही आमच्या गावात गटारं नाही, गावच्या मूलभूत मूलभूत सुविधा आहे ना अजूनपर्यंत नाही, परंतु यांना या मोकळ्या जागा दिसतात आणि आरक्षण टाकून मोकळे होतात.
पण आता इलेक्शन कधीपासून झाले नाही? इलेक्शन कधीपासून झालं नाही?
इलेक्शन आता जवळजवळ
आपण ग्रा- ग्रामपंचायत इलेक्शन आपण बहिष्कार टाकला ना, दोन तीन वेळा बहिष्कार टाकला आपण ग्रामपंचायत इलेक्शन.
हां, आता आता काय असं जागा घ्यायच्या असतील तर अगोदर तुमच्या तुमच्या लोकांचं म्हणणं पण ऐकून घ्यायला पाहिजे ना त्यांनी.
जवळजवळ तीन ते चार वर्ष झाली आहे. हो ना, हो मग.
उदाहरणार्थ हरकती आहेत का लोकांच्या?
आणि आम्ही मीटिंग लावल्यानंतर आम्ही त्यांना सॅटिस्फाय केलं तर ठीक आहे, या या गोष्टी आहेत, आम्हाला हा प्रॉब्लेम आहे. मग त्यावेळेस हे थांबले तिथं, आम्हाला वाटलं पुढचे हे करणार नाहीत.
चला ठीक आहे, आपण आहे ना खरं म्हणजे बऱ्यापैकी लोकांनी ऐकूनच घेतलेलं आहे, तरी आपण एकदा तुमची माहिती घेऊ काय त्याविषयी. दोघांची प्रतिक्रिया घेऊ आपण व्यवस्थित.
नोटीस पण आताच आलेले आहे, आता दोन तीन दिवस झाले. शनिवार शुक्रवारी, शनिवार गेला, रविवार गेला, आम्ही काय प्रोसिजर करणार पुढची?
संपूर्ण प्रकार या ठिकाणी तुम्ही ऐकलेलाच असेल की हे जे उत्तरशिव गाव आहे त्या गावाच्या बाजूला असलेली ही गुरचरण जमीन आहे आणि या ठिकाणी आज शासकीय सर्वे करण्यासाठी पोलीस असतील किंवा संबंधित तहसील विभागाचे अधिकारी असतील हे आलेले आहेत. इथल्या ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की एकतर ही जागा ही ग गुरचरण आहे आणि आमचं गाव आता मोठ्या प्रमाणात लोकसंख्या वा वाढ होत चाललेली आहे, त्यासाठी आम्ही अगोदरच अधिकृतरित्या गावठाण विस्ताराची मागणी संबंधित अधिकाऱ्यांकडे केलेली आहे, परंतु अजून देखील गावठाण विस्तार झालेला नाही. मागच्या वेळेला ज्या वेळेला असेच अधिकारी ही जागा मोजण्यासाठी आले होते तेव्हा त्यांनी एक बैठक झाली होती आणि त्या बैठकीमध्ये ही जागा जी आहे आम्हाला गावठाण विस्तारासाठी अगोदर द्या, त्याच्यानंतर पुढची तुम्ही जी प्रक्रिया असेल म्हणजे उदाहरणार्थ मोजणी असेल, जमीन संपादन असेल, या सगळ्या गोष्टी करा असं म्हणणं त्यांनी त्या ठिकाणी मांडलं होतं आणि त्यावेळेला तो सर्वे पाठीमागे गेला होता. आज परंतु पुन्हा एकदा या ठिकाणी सर्वेच्यासाठी अधिकारी आलेला आहेत, ग्रामस्थांचा या सर्वेला विरोध आहे. नक्की काय प्रकार ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तुमचं नाव काय?
कमलाकर पाटील.
बरं, काय प्रकार झाला तुम्हाला सांगा अगोदर.
आपण इथं आजूबाजूच्या एरियामध्ये पाहत असाल का कुठेही कोणी गुरचरणी ठेवलेल्या नाहीत, परंतु आमच्या वाडवडिलांनी ह्या गुरचरणी जोपासलेल्या आहेत आणि त्या तशाच्या तशा ठेवलेल्या आहेत.
ओके ओके ओके
का ठेवलेल्या आहेत? कारण त्यांचाही गावठाण विस्तार व्हावा, त्यांचे मुलं बालं होतील, त्यांच्या मुलांना मुलं बालं होतील, मग एवढी लोकसंख्या वाढ वाढ वाढेल त्यावेळेस ती कुठे जातील? तर त्यांना हा गावठाण विस्तार ह्या गुरचरणीमधून होईल, याच्यासाठी ती जागा जोपासलेली आहे. आज ही लोकं गिरणी कामगारांच्या नावे ही जागा सर्वे करण्यासाठी आलेली आहेत, मुंबईच्या गिरणी कामगारांसाठी.
ओके
माझा एक आहे हा साधा सोपा प्रश्न आहे, जर गिरगी गिरणी कामगारांना तुम्ही ह्या ठिकाणी घरं देता, त्यांच्याबद्दल आम्हाला सहानुभूती आहे, पण त्यांना जर घरं देता मग त्यांची गिरणी कामगारांची जी जागा, गिरणीची जी जागा होती ती जागा कुठे गेली?
त्या जागेचं काय केलं, त्याचे पैसे कोणी घेतले?
त्या जागेचं काय केलं? मग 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 काही वर्षानंतर आमचीही लोकं त्याच करतील ना, पुढच्या पन्नास वर्षानंतर सत्तर वर्षानंतर आम्हालाही दुसरे कुठेतरी जागा मागावी लागेल. मग त्यापेक्षा आमची आहे ती जागा आम्हाला मिळावी यासाठी आम्ही आमचा हा लढा आहे आणि आम्ही फक्त कायदेशीररित्या यांच्याशी यांच्याशी लढतोय.
बरोबर.
गेल्या वर्षी पंचवीस ऑगस्टला इथं सर्वे लावण्यात आला होता, त्याच्यानंतर सगळे सर्कल असतील, त तलाठी असतील, सगळे अधिकारी असतील, त्यांनी आमची गावची एक मीटिंग लावली. मीटिंगमध्ये आम्ही त्यांना मुद्देसूद समजून दिलं की आम्हाला या गुरचरणीची आवश्यकता आहे आणि इथं या कामगारां गिरणी कामगारांसाठी जी घरं होणार आहेत ती रद्द करावी आणि तो प्रस्ताव मान्य करून तो त तशाच्या तसा स्थगित झाला. आणि आज अचानक एक चार दिवसापूर्वी यांना गाववाल्यांना चतुर्सीमावाल्यांना नोटीसी आल्या आणि त्या नोटिसीद्वारे सांगण्यात आलं की तुमचा सर्वे होणार आहे. मग परत आम्ही गावा गाववाल्यांनी एक हा बैठक घेतली आणि सगळ्यांचा एकमताने विचार झाला की आम्हाला जोपर्यंत आमचा गावठाण विस्तार होत नाही, आम्हाला ज्या सुखसुविधा हॉस्पिटल असतील, शाळा असेल, कॉलेज असेल, या गोष्टी आम्हाला होत नसतील तर आम्ही हा सर्वे करू देणार नाही.
बैठक घेतली.
आमच्या मूलभूत सुविधा जर झाल्या त्यानंतर आम्ही विचार करू की यांना आम्ही ही जमीन याच्यासाठी गिरणी कामगारांसाठी देऊ.
काय झालेलं आहे इथे नवी मुंबई पनवेल परिसरामध्ये किंवा हा जो जो काही भाग आहे महानगरपालिका हद्दीमध्ये ही गावं येतात ना, एकोणतीस गाव आहेत नाही, सॉरी हे किती चौदा गावं आहेत, चौदा गावं येतात.
चौदा गाव चौदा गाव
त्या या सगळ्या भागामध्ये प्रचंड प्रमाणात मोठ्या प्रमाणात शहरीकरण झालेलं आहे. आता बा बाजूला बघा तुम्ही, अशा पद्धतीनं मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स बनलेल्या आहेत. तिथे अजून देखील भंडारली या हद्दीमध्ये देखील बिल्डिंग बनलेल्या आहेत. आता हजारो घरं इथे बनलेली आहेत, परंतु दुर्दैवानं त्या घरांमध्ये इथली जी स्थानिक लोकं आहेत त्यांची लोकसंख्या वाढणार आहेत, त्यांना देखील त्या ठिकाणी जर आरक्षण दिलं असतं, बाबा हे हजार घरं आहेत त्यातली तीनशे घरं इथल्या स्थानिक जे आहेत गावचे जे लोक आहेत त्यांना असतील किंवा त्या कुटुंबांना असतील, तर निश्चितच असा वाद झाला नसता. परंतु दुर्दैवानं तसा कधी विचार केलेला गेलेला नाही. इथले शासकीय अधि अधिकारी देखील आलेले, त्यांचं काय म्हणणं ते देखील आपल्याला जाणून घ्यायचं आहे. बरं ब साहेब नमस्कार. नमस्कार. बरं काय नाव आपलं साहेब?
गावित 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 एक्झिक्युटिव्ह इंजिनियर.
काय म्हणू आपण यांना पुढे थोडंसं. बरं, इथली सगळी भूमिका तुम्ही ऐकून घेतलेली आहेत. त्यांचं म्हणणं आहे की बाबा सर्वे करण्याला आमचा विरोध नाही, परंतु तत्पूर्वी या ठिकाणी गावठाण विस्ताराची जी मागणी आहे, म्हणजे उदाहरणार्थ आमच्या गावच्या नैसर्गिक लोकसंख्या वाढीपोटी ज्या गरजा असतील, मग त्याच्यामध्ये हॉस्पिटल असेल, मैदान असेल, शाळेसाठी या ठिकाणी जागा असेल किंवा अन्य महत्त्वाच्या सामाजिक म्हणजे समाज हॉल असेल, या सगळ्या गोष्टींसाठी जागा पाहिजे किंवा घरांसाठी जागा पाहिजे, असे देखील त्यांनी मांडले, म्हणजे ज्या लोकसंख्या वाढीपोटी असतील तर तर तशी मागणी होती. आणि आता तुम्ही इथे नव्यानं जी सर जी मोजणी करत आहात त्याच्यानं जर मोजणी केल्यानंतर रिझर्वेशन टाकलं तर आमच्यावर अन्याय होईल, अशी त्यांची भूमिका आहे. तुमचं काय याविषयी म्हणणं आहे?
सर, आता शासनाच्या आदेशाप्रमाणे आपल्याला गिरणी कामगारांना घरं द्यायची आणि गिरणी कामगारांना घरं देण्यासाठी ही आपल्याला जागे जागेची मोजणी करायची. तर ह्या संदर्भात तुमच्या ज्या हरकती किंवा तुमच्या मागण्या असतील तर ते कलेक्टर ऑफिसला किंवा वरिष्ठ कार्यालयात जर तुम्ही सांगितलं तर त्या संदर्भात चर्चा होऊ शकते. ह्या संदर्भात
तर म्हाडाची पुष्कळ घरं आहेत ना इथे, किती हजारो घरे इथे आता बनतात सगळ्यांची, किंवा पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत गरिबांसाठी घरं बनत असतील, यामध्ये गिरणी कामगारांचा का विचार केला नाही? मग ती कमर्शियल की आहेत का सगळी?
सर, ती पी एम येस माझा संदर्भ इकडे गिरणी कामगारांच्या संदर्भातच आहे, त्यामुळे बाकीच्याबद्दल जे तुम्ही म्हणतायत त्या संदर्भात मी काही स्पष्टीकरण देऊ शकत नाही.
तुमचा प्रश्न असला. बरं बघा बघा ही घरं आहेत ना, गिरणी कामगारांना जर घरं पाहिजे असतील हा, तिथे जर गिरणी कामगारांना घरं दिली तर त्यांचा प्रश्न लवकरच मोकळा, म्हणजे त्यांचा त्यांना आताच बांधण्याच्या अगोदर मिळतील त्यांना घरी इथे, नाही का?
चार हजार फ्लॅट. हो, प्रश्नच नाहीत, प्रश्नच नाहीत, चालतील ना, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही.
हा
ही जागा म्हणजे आदिवासींना अलर्ट झालेली होती, त्यांची खेचून त्या आदिवासींना एकही फ्लॅट या लोकांनी दिलेला नाही अजूनपर्यंत.
हा अरे बापरे.
हा हा मग हा
आणि तिथेही कुठल्याही प्रकारचा ग्रामपंचायत ठराव न झाल्यामुळे ती लोक अजूनपर्यंत भंडारली ग्रामपंचायत अजूनपर्यंत लढते यांच्याशी.
अजून तो पोलीस पाटील तिथला भांडायचा एकटाच लढतोय, झुंज देतो त्यांना.
थोडक्यात तुम्हाला असं वाटतं का की फक्त जागेच्या किमती खूप मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करून शासन जाणीवपूर्वक इथल्या स्थानिकांना विचारात न घेता त्याच्यावर वेगवेगळं आरक्षण टाकतं?
हा, शा शासनाला फक्त जागा हडप करायचे आणि बरेचसे लागेबंदे आहेत त्यांचे, प्रत्येकाचे टक्केवारी काढून घ्यायचे, हा एवढंच आहे. फक्त स्थानिकांना न्याय द्यायचा नाही आणि स्थानिकांचा छल करायचा. प्रत्येक गोष्टीत आम्हाला आमच्या सुविधांसाठी नाही तर आमच्याकडे काही गोष्टी नको याच्यासाठी लढा द्यावा लागतोय.
बाजूला डम्पिंग ग्राउंड देखील असाच खूप विरोध केला तरी देखील आलेला आहे असं मला माहिती आहे.
हो, डम्पिंगसाठी आम्ही खूप विरोधी केला. भंडारली डम्पिंग हटला आणि तो परत तो डायगरला आला. या वर्षी डायगरवाल्यांनी सुद्धा तिथं बहिष्कार टाकलेला इलेक्शनसाठी का आम्हाला जोपर्यंत डम्पिंग हटत नाही तोपर्यंत आमचा बहिष्कार असेल.
नाही, अशाच पद्धतीने एक डम्पिंग ग्राउंड म्हणजे तळोजा या ठिकाणी येतो. ऑलरेडी तळोजा या ठिकाणी म्हणजे विविध म्हणजे ज्या घनकचरा व्यवस्थापनाचे प्रकल्प ऑलरेडी, म्हणजे उदाहरणार्थ त्या ठिकाणी नागरी घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प आहे, तसंच हॅझर्डस वेस्ट प्रकल्प आहे आणि अजून देखील बावन्न हेक्टरमध्ये अजून देखील तळोजामध्ये एक प्रकल्प येत असतो. परंतु मुख्यतः जर महानगरपालिका हद्दीमध्ये अशा पद्धतीने जर प्रकल्प येत असतील तर मुळात ही लोक जे राहतात ते त्यांच्यापासून खूप अंतरावर असे प्रोजेक्ट असले पाहिजेत, परंतु त्याचाही विचार केला जात नाही. दुर्दैवानं स्थानिकांना नेहमी या सगळ्या बाबतीत डावललं जातं असा प्रकार आहे. इथे महिला मंडळी देखील मोठ्या प्रमाणात उपस्थित. काय नाव तुमचं?
कांचन अनिल पाटील.
बरं, काय काय तुमचं म्हणणं आहे या सगळ्या प्रकारामध्ये?
आमचं म्हणणं असंच आहे का सर्वे करून द्यायचं नाही आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
बरं, गावात असा प्रकार आहे की बाबा म्हणजे आता म्हणजे उदाहरणार्थ लोकसंख्या वाढलेली आहे, घरात चार कुटुंब आहेत, त्यांना आता राहायला कमी जागा आहे, त्यांची घरं बांधले असं.
असं आहे ना सर, असं आहे नाही. आता माझ्याच घरचं उदाहरण घ्या, मला मला एकूण तीन दीर आणि मी, आम्ही चौघं जण आहोत. आता आमचं पण कुटुंब वाढत आहेत, आम्हाला पण मुलं बाळ आहेत, मग जर त्यांना राहण्यासाठी जागा पाहिजे मग ती कुठे जातील लोक, असं पण आहे ना सर.
बरोबर बरोबर. बरं, तुमचं काय नाव आहे?
सुजाता चौधरी.
असाच प्रकार आहे का सगळीकडे?
हो हो, सगळीकडे असंच आहे.
अनिता पाटील. असाच प्रकार आहे. आम्हाला नाही सर्वे करून द्यायचं आहे. आमची पोरं बाळं कुठे जातील?
बरं, सध्या गावा काय काय
हा, आमची पुढे पोरं बाळं कुठे जातील? हा, हे जागा जमिनी जर आम्ही यांना दिल्या तर आमची पोरं कुठे जातील?
त्यांच्या घरात सुद्धा तो प्रॉब्लेम आहे.
किती घरात किती लोक आहेत आता सगळे मिळून?
आमचे पण तेवढेच लोक आहेत, आम्ही चार जण आहेत. आमचं घर येऊन बघा की आम्ही आम्ही एकत्र आहोत, आम्हाला पण जागा जमीन नाही आहे. हा,
नाही, गिरणी कामगारांवर अन्याय झाला हे मान्य आहे, परंतु आता यांच्यावर अन्याय होतो त्याचं काय?
ते पण अन्याय होतोय ना. आम्ही कुठे बोलतात? आणि तुम्ही तिथे बांधले आहेत, मग तिथे द्या ना तुम्ही. ब्लॉक विकण्यापेक्षा तिकडे द्या ना तुम्ही त्यांना, असं आहे ना, बरोबर ना?
त्यांना देऊन आमचे हाल होतील, मग त्यापेक्षा मग आमचे आहे ते ठेवा ना आम्हाला.
त्यांना देऊन आमचे नाही हाल होणार. आम्हाला जागा आहे ती ठेवा तुम्ही. आमच्या सुविधा, आमची पोरं एवढ्या लांब शाळेत जातात शिकायला, पाण्यातनं पाणी भरलं की त्यांना जायला भेटत नाहीये.
तुमचं म्हणणं आहे तिथे जर ऑलरेडी जिथे
किती लांब जायला लागतं पडल्याला शाळेत शिकायला त्यांना. काय सुविधा आहे आम्हाला? हा.
अरे इथे गुरुचरणी किती गावांमध्ये आहेत बाजूला आता? म्हणजे
नाही नाही तो
यादी त्याची ब- हे करून घेतली आहे सर्व.
बोला, काय काय बोला, नाव काय तुमचं?
किसन पाटील.
आता उत्तरशिव गावची गुरुचरणी शिल्लक आहे, अशी कुठली गाव आहेत ही चौदा गावांमध्ये की त्यांच्या गुरुचरणी आहेत आता? बोला बरं, नाव काय तुमचं?
मला तुम्हाला ते घराचं गावकाचे गावची जी घरं आहेत ना ती बघायची आहे ना, रोडच्या साईडला दोन दोन तीन तीन भावत दहा बाय दहाचं घर आहे ना, त्याच्यावर डबल बांधून अ, झोपडपट्टीसारखं बांधलेलं आहे. पण या या चरणीमध्ये आलेलं नाही, घर बांधली नाही, घरं बांधली नाही. त्यांना घर मिळाल्याशिवाय घेणार नाही.
नाही, शासन जर या लोकांसाठी सर्वे लावतो, निवृत्ती पाटील, शासन जर या लोकांसाठी सर्वे लावतो आणि जागा त्यांना अलॉट करून देतं, मग गावाचा सर्वे का नाही लावत शासन?
बोला बोला, नाव काय तुमचं? नाव सांगा, तुमचं नाव सांगा. ओके ओके ओके.
गावात
नाही, आता काय गावचा सर्वे आहे ना, ते आता तुम्ही शासन लावेल याच्या भरवशावर राहू नका. अगोदर तुम्ही या आता कॅमेऱ्यावर सांगतो मी, अगोदर तुमच्या ग्रामस्थांनी स्वतः एखादी कमिटी बनवा आणि तुम्ही गावचा सर्वे करा. शासनाला कधी गरज नसते, ते फुकट पाच रुपये तुम्हाला फुकट देणार नाही. ते आता राशन भीषण येईल, पण त्याच्यानंतर सगळं ते वसूल होऊन जाईल. शेवटी टॅक्समधनं जात नाही, बाकीच्या टॅक्स असतील.
ग्रामपंचायतीमध्ये आम्ही एक ठराव मांडला होता. ठराव ग्रामसेवकामार्फत आम्ही शासनाला आमच्या मागण्या कळवल्या होत्या. मग त्या असूनही शासन इथे यांच्यासाठी सर्वे लावतो, मग त्याला अर्थ नाही ना.
तुम्ही परत बैठक बोलवली आहे का बाबा शासनाने नक्की काय केलं या सगळ्या गोष्टीचा?
नाही, ती बैठक नाही झाली,
तर तुमच्या पण चुका आहेत ना, मग तुम्ही सुद्धा फॉलोअप घेतला पाहिजे की सरकारवर प्रत्येक गोष्ट सरकार कर, प्रत्येक गोष्ट सरकार करेल असा जर तुम्ही विचार केला तर सरकार ते कधी करत नसतं.
ती झाली एक मिस्टेक आमच्याकडनं.
तुमचा खूप फॉलोअप लागतं.
न नक्कीच नक्कीच सर सरकार करत नाही. इथला संपूर्ण वर्ग आहे ना तो नोकरी धंदेवाला, दहा ते पंधरा हजार महिन्याला पगार घेणारा आहे. आणि हे प्रत्येक वेळेस म्हणजे आम्ही विरोध करण्यासाठी आमचं पैसे खर्च करायचे, बरोबर ना. मागच्या वर मागच्या पंधरा वर्षापूर्वी इथं एक लेडीजने आरक्षण टाकलेला, कशासाठी? हा दगड आहे ना हे खाणीसाठी.
हां,
हां, मग त्याच्यासाठी आम्ही लढा दिला, त्याच्यासाठी आम्ही दिवस वाया घालवले.
घालवले
त्याच्यानंतर डम्पिंग आला, डम्पिंगसाठी आम्ही दिवस वाया घालवले.
दिवस वाया घालवले.
पंधरा वर्षापूर्वी आम्ही गावठाण विस्तारासाठी जागा मागितलेली आहे, ती आम्हाला मिळत नाही. एका वर्षात ही लोकं गावठाण याच्यासाठी गिरणी कामगारांसाठी घरं मागतात, कलेक्टर लगेच त्यांना ऑर्डर करून देतो. म्हणजे गावकऱ्यांवर नेहमी अन्याय झाला आहे.
अन्याय.
आणि आम्ही सुविधांसाठी लढायचा का काही प्रकल्प न येऊ दे याच्यासाठी आम्ही लढायचं, हे आम्हाला तुम्ही सांगा.
प्रत्येक गावठाण विस्तार कायद्यानुसार प्रत्येक दहा वर्षानं गावठाण विस्तार झाला पाहिजे. आता किती गावांमध्ये म्हणजे न मागणी न करता असा गावठाण विस्तार झालेला आहे सांगा बरं. म्हणजे थोडक्यात कायदा काय सांगतो, दहा वर्षात लोकसंख्या वाढत असते, लोकसंख्या वाढल्यानंतर तिथल्या वाढत्या लोकसंख्येसाठी गावठाण विस्तार करणे गरजेचं आहे. मग ते पाचशे मीटर का हजार मीटर का असेल ते तसं चालत राहतं. इथे कुठल्या गावांचा चौदा गावांचा गावठाण विस्तार झालेला आहे?
कुठल्याही गावाचं नाही,
म्हणजे एकतर ह्या गोष्टी सरकारला स्वतःहून कधी कळतच नाही आणि मागणी केली तर होत नाही, असा प्रकार आहे.
बरोबर ना. मागणी केल्यानंतर सांगतो ना तुम्हाला, पंधरा वर्षापूर्वी आम्ही मागणी केली आहे. त्याच्यानंतर म्हाडा येऊन किती पाच वर्ष झाले, पाच वर्षात वीस हजार घरं रेडी झाली
तुम्ही तिथे घरं का मागत नाही मग म्हाडामध्ये?
गेलेले ना. ती आदिवासींना ती अलॉट केलेली जागा ती त्यांनी हडप केली आणि त्यानंतरही ती लोकं अजूनपर्यंत भांडतात, आदिवासी लोक अजूनपर्यंत त्या घरांसाठी भांडतात. मग आम्ही जर आता ही जागा यांना दिली तर पुढच्या पन्नास वर्षसुद्धा आम्हाला भांडावं लागेल या जागेसाठी, बरोबर ना.
म्हणून आम्हाला आमच्या गावठाण विस्तारासाठी जागा द्या, आमच्या सुखसुविधांसाठी जागा द्या, शासकीय रुग्णालय असतील, विद्या विद्यालय असतील याच्यासाठी जागा द्या. त्याच्यानंतर तुम्ही उरलेली जागा बिंदास घ्या. नव्वद एकर जागा ही उत्तरशिव ग्रामपंचायतची, उत्तरशिव गावाची गुरचरण जागा आहे.
किती किती पस्तीस एकर तुम्ही म्हणजे पस्तीस एकरामध्ये तुम्ही या नव्वद एकरापैकी पस्तीस एकर तुम्ही जागा मागितली.
पस्तीस एकर मागणी केली आम्ही.
बरं, तिथे अधिकारी आहेत, त्यांच्याशी बोलून घ्या तुम्ही, ते सर्वे करणार आहेत की नाही करतात बघा. पुढचं आपल्याला हे सगळं लाईव्हच पाहत आहेत तुम्ही, नक्की त्यांचं काय ठरलं त्याविषयी ग्रामस्थ माहिती घेतील.
त्यांच्याशी सर काय बोलू नका, ते अधिकारी आहेत त्यांना
हां, आम्ही नाही बोलत आता, आम्ही नाही, ते ग्रामस्थांना सांगतोय काय, ग्रामस्थांना विचारतोय की काय झालं ते ठरलं ते चौकशी करा तुम्ही. आमचं काय दाखवण्याचं काम आहे, आमचं काय दाखवण्याचं काम आहे सगळं.
नाही, ते ह्याचा काय संबंध येणार नाही, ते बोलतील ते.
ठीक आहे, तुम्ही काय सांगायची गरज नाही आम्हाला, आम्ही आमचं दाखवू काय दाखवायचं नाही काय नाही ते.
ठीक आहे दादा, मग काय मग आम्हाला वेळ.
तुम्ही विचारा फक्त त्यांना ते काय काय करतात.
आपल्या आमच्या हातात नाही, आम्ही बंदोबस्तला आलो.
हा हा
बरं, हे खरं म्हणजे लाईव्ह व्हिडिओ सगळे लोक पाहतात. आता जे चाललंय सगळं ते ऑलरेडी सगळं बघत आहेत आता.
हो.
आम्हाला सर्व करायचा नाही, आम्हाला सर्वे करायचा नाही.
बोला बोला. शेवटच्या शेवटच्या काही प्रतिक्रिया आपण महिला मंडळीच्या घेतो. काय नाव तुमचं? बोला बोला.
बोला, आम्हाला सर्वे नाही करून द्यायचं इथे.
हा, काय नाव पण नाव काय तुमचं?
नाही. सकू लालचंद्र पाटील.
पोलीस नेतील ना तुम्हाला?
नेऊ दे आम्हाला, नेऊ दे, आम्ही जाऊ शकतो.
चला चला.
थांब जरा, तर सर्वे चालू आहे, गव्हर्नमेंटचं काम चालू आहे, तू तू काय करतोस?
नाही, ठीक आहे, आम्ही फक्त दाखवतो. तर ही प्रतिक्रिया आतापर्यंत पाहिलेली आहे आपण. नंतर आपण नाही अडथळा नाही साहेब, मी दाखवतो ना.
अरे मोजणी अडथळा आणतोस तू मोजणी. मोजणीमध्ये आणतो. प्लीज
नंतर व्हिडिओ परत आपण लाईव्ह करू. धन्यवाद.
प्लीज प्लीज चल.